पठारावरील इतर गावातून आलेले सर्व आमच्या कुटुंबावर आणि आपल्या बैलावर प्रेम करून या अंत्यविधी सोहळ्यासाठी रात्रीच्या 10 वाजेपर्यंत तुम्ही इथं थांबलात. खरं पाहिलं तर ह्या आमच्या साहेबा बैलानं 15 ते 18 वर्ष आमच्या कुटुंबात राहिला. आमच्या वडिलांचं, आमच्या सगळ्या बंधूंचं, आमच्या मुलांचं, आमच्या नातवांचं सुद्धा बैलानं नाव सगळ्या परिसरात गाजवलं आणि हा बैल आज आम्हाला सोडून गेला. माझ्या देखत याने ध्येय सोडलेलं आहे. आम्हाला या गोष्टीचं दुःख होतं हे खरं आहे, परंतु आनंदाचा दिवस सुद्धा आम्हाला यांनी दाखवलं. त्याचं आयुष्य संपूर्ण जेवढं आयुष्य जगायला पाहिजे त्याच्या पुढे जाऊन तो जगला. मारुती रामभाऊची ओळख खूप वर्षे टिकवण्यामध्ये या बैलानं ती ओळख आमची आतापर्यंत ठेवलेली आहे. मग हा बैल ज्यावेळेला आमच्या दावणीला आला तेव्हापासून बैलांची गायांची दावण फुल या बैलामुळे भरून राहिली आणि आनंदाचा दिवस म्हणजे पूर्ण आयुष्य मिळालं. हलता चालता देह सोडला. 4 दिवसापूर्वी त्याला बाहेर बांधला होता. आमच्या नातवानी दादूनी त्याला बाहेर बांधलं आणि पाऊस आला म्हणून आमच्या बाबांनी त्याला आतमध्ये आणला. आमची ओळख इथपर्यंत पोचली, इथपर्यंत पोचली. बैलगाड्याचा घाट तर जाऊ द्या जाऊ द्या, परंतु आम्ही एकदा छकडीला साताऱ्याला गेलो होतो. साताऱ्याला गेल्याच्या नंतर ज्या वेळेला साताऱ्यामध्ये मला तिथल्या छकडी मालकांनी ओळखलं आणि सांगितलं का जयसिंग मारुती एरंडे पुण्यावरून हे आंबेगाव तालुक्यातले प्रसिद्ध गाडा मालक या ठिकाणी आले, त्यांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे, त्यांनी स्टेजवर यावं. त्यावेळेला मला माझ्या नावाचा आनंद नाही झाला, पण आंबेगावचं नाव, आमच्या वडिलांचं नाव, आमचं नाव, आमच्या कुटुंबाचं नाव ह्या बैलांनी साताऱ्यापर्यंत नेलं. हा असला प्रसंग आमच्या कुटुंबामध्ये या सगळ्या बैलांमुळे आलेला आहे आणि या बैलांनी आतापर्यंत आमच्या कुटुंबाची खूप जिल्ह्या जिल्ह्याच्या बाहेर ओळख करून दिली. हा प्रसंग आम्ही कधीच विसरू शकत नाही. म्हणून आपण सर्वजण या त्याच्या अंतिम सोहळ्याला उपस्थित राहिला, मी सर्वांचा ऋणी आहे. आणि मी आमच्या आपल्या साहेबाच्या नावाने एक घोषणा देईल, हा आपण याला देवाघरी खंडोबाघरी पाठवणार आहे. माझ्या हाताने त्याला खूप वेळा मी असं रती खाद्य पाणी पाजलेलं आहे, म्हणून माझ्या आयुष्यातला प्रसंग रडण्याचा माझ्यावर पहिल्यांदा जास्त आलेला आहे. म्हणून मी त्याच्या नावाची घोषणा देतो. आपण सगळ्यांनी मागं घोषणा द्या, एडकुडबे करूया आणि भंडार उधळत उधळत त्याला आपण खंडोबाच्या दारी पाठवणार आहे. घोषणा दिल्याच्या नंतर आपण याला अलगद या ठिकाणी उचलून त्याचं देहावसान या ठिकाणी केलं जाईल आणि त्याच्या नावाचा पुतळा या ठिकाणी बसवला जाईल का ती आमच्या कुटुंबाला ओळख आणि आमच्या कुटुंबाप्रती आमचा घटक गेल्याचं दुःख आणि ती आठवण त्या ठिकाणी राहील. आणि त्याच्या स्मरणार्थ एक झाड त्या ठिकाणी त्या नावानेच आम्ही या झाडाचं वृक्षारोपण या ठिकाणी करणार आणि त्या आयुष्यावर आमच्या बैलाची आमच्या प्रती एका कुटुंबाची घटकाची ओळख आमच्या प्रती राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आल्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि साहेबाच्या नावाने घोषणा देतो. घोषणा झाल्याच्यानंतर आपण त्याला अलगद उचलून त्याच्या समाधीस्थळी नेणार आहोत. सदानंदाचा, भैरवनाथाचा,
बाबाचा. हो.